तशी ती भारुडाची परंपरा आहे. आता माझं जास्त भारूड लांबवण्यापेक्षा एकनाथ महाराजांचं बुरगुंडा होईल का हे भारूड आपल्याकडे सादर होत आहे. बुरगुंडा होईल ग.
सुया घे, बिब घे, चाप घे, तुझ्या बाळाला खेळायला खुळखुळा घे. वाढ ग माय, वाढ ग माय, वाढ. सकाळ धरणी कसं निश्चित पडलंय बघ माझं पोर. वाढ ग माय, तुला बुरगुंडा होईल, असला बुरगुंडा होईल, काळा मिट्ट बुरगुंडा. दिवसा बॅटरी घेऊन तोंड बघायला लागला. वाढ ग माय. काळी पुतगी बारण्याला, काळी पुतगी बारण्याला, आयुष्य माग तुझ्या धन्याला, अगं आयुष्य माग तुझ्या धन्याला. किती जपतो आपण मण्याला, तसं जपावं आपल्या धन्याला. वाढ ग माय धर्म्याची आय, वाढ ग माय, तुला बुरगुंडा होईल. हळे हाड हळ म्हणते ना हो. सगळी कुत्री काय हितच आली का काय? वाढ ग माय, अरे भैया तुला, ए अक्का तुला, अरे बोक्से तुला बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची भार्या पार्वतीला. श्री गणेश उंदरासी आले आणि सर्वत्र नमिते प्रयाला. सबंध कुरकुले घेऊन हाती, बोराटीचे झाड धरी हाती आणि सौभाग्याचं कुंकू लाविते भाळी. कुंकू हल्लीच्या स्त्रियांनी कुंकू गेला आणि टिकली आली हो. टिकली तर टिकली, नाही तर हुकली. परवा असंच झालं, पुण्याला गेलते. सारसबागेजवळ दुपारी जाताना माझ्याबरोबर दोन पुणेरी स्त्रिया, साडी त्याच कलरची, ब्लाऊज त्याच कलरचा, टिकली त्याच कलरची. आता सांगत नाही, सगळीच फॅशन होती. थोडं अंतर गेल्या लागला घामाच्या धारान कवा त्यांची टिकली पडली कळलं नाही, निघाल्या बिन बोलण्याच्या गाड्या. पण या कुंकवाचं महत्व काय सांगावं. पूर्वीच्या काळी आमची माऊली भल्या पहाटे उठायची, सडा समार्जन करायची, इकडे सूर्याचं दर्शन व्हायचं आणि माऊली म्हणायची, अगाय सूर्यनारायणाने तने मान उगवा, माझ्या कपाळीचं कुंकू साता घेऊन. एवढी ताकद या कुंकवामध्ये होती. काय पाहिजे? हा बस ग, देती देती. मॅगी मागतोय मॅगी. आजीची का रामदेव बाबाची सांग कुठची पाहिजे, मग देते तुला. वाढ ग मातला भृगुंडा, शांत बस. हा रडू नकोस, गबस म्हणते ना. हा शिंदे सर एखादा लावणीचा मुकडा म्हणून दावा म्हणजे गबस. वाढ ग मातला भृगुंडा होईल. संतांनी भारूड लिहिलं. संत एकनाथांचा बुरगुंडा भारूड, अनेक भारूड आहे. बुरगुंडा म्हणजे तुला बाळ नव्हे, अरे प्रतिकात्मक बाळ वापरणं. आणि म्हणून म्हणते असे उत्सव व्हायला पाहिजे. लावणी महोत्सव आणि हा लोककला महोत्सव आणि तमाशा महोत्सव, त्रिवेणी संगम या उत्सवाचा आहे. अहो 12 वर्ष काय, वर्षानुवर्षे जोपर्यंत कलावंत आहे तोपर्यंत हा उत्सव चालेल. भृगुंडाचा आशीर्वाद आहे या उत्सवाला. वाढ ग मातला भृगुंडा. संत एकनाथ महाराजांचं हे भारूड.
एका जनार्दनी बुरगुंडा झाला, एका जनार्दनी बुरगुंडा झाला आणि
आनंद झाला.
म्हणून म्हणते वाडग माय तुला बी बुरगुंडा होईल आणि बाई तुला, या अक्का तुला, अगं मावशी तुला बुरगुंडा होईल,
तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग.
म्हणजे ही अध्यात्म जोपासणारी आपली ही परंपरा आज मात्र गावागावामध्ये भारुडाची परंपरा आहे. आपल्याही भागात खूप भारुडकार आहेत आणि भारुडातून प्रबोधन होतं. अहो 600 वर्षापूर्वी ज्या संतांनी लिहिलं ते आजच्या समाजाला हुबेहूब लागू पडतं. असे दूरचे बघणारे संत मंडळी या महाराष्ट्रात जन्माला आले. आपण कार्यक्रमाच्या अखेरकडे येतोय. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, उत्तम अभियंते, रयतेचा वाली, सह्याद्रीच्या कडे कपारीतील आपल्या सर्व मावळ्यांना एकत्र केलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. पाणी योजना असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध योजना असतील, यासाठी माझा राजा कधीही कमी पडला नाही आणि रयतेचा कैवारी म्हणून आज अखंड जगभर ज्या राजांचा आदर्श घेऊन काम केलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज.
बदे दख्खनची थोर आमुचा बदे वारसा माती अमुची.
काय अवस्था करून ठेवलं तुम्ही? नाही नाही, हे थांबलं पाहिजे. आमच्या नावाचा मंत्र जपायचा असेल तर हृदयात राष्ट्रभक्तीची ज्योत आणि मस्तकात देशसेवेचा वणवा पेटू द्या. आमच्या नावाचा घोष करायचाच असेल तर घ्या शपथ स्वराज्याची, द्या वचन स्वराज्याच्या कर्तव्याचं, जपा आपल्या अस्मितेच्या बलस्थानाला, जतन करा आपल्या अभिजात लोककला आणि परंपरा, आणि मग म्हणा भारत माझा देश आहे, प्रत्येक प्रांत माझा आहे, मी इथल्या प्रत्येक प्रांताचा आहे. उठा, जागे व्हा, या देशाला तुमची गरज आहे, या देशाला तुमची गरज आहे.
स्वराज तोरण, स्वराज तोरण चढे
बोला भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.